यानंतरची बातमी ती अमेरिकेतून. अमेरिकेतील केंटकी इथं मालवाहू विमान कोसळून भीषण आग लागली. लुइसविल मोहम्मद अली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही मिनिटांतच हे मालवाहू विमान कोसळलं. हा अपघात इतका भयानक होता की परिसरात मोठी आग लागली. यात अनेक घरं जळून खाक झाली आहेत. अपघातात तिघांचा मृत्यू झालाय, अकरा जण जखमी झाले आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर परिसरात धुराचे लोट पसरले होते. केंटकी इथली घटना आहे. लुइसविल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण घेताच हे मालवाहू विमान कोसळलं आणि त्यामुळे आग लागली. मोठ्या परिसरात ही आग लागलेली आहे हे या दृश्यांवरून दिसतंय. आग प्रचंड भयंकर होती आणि या याचं हे उदाहरण या दृश्यांमधून दिसून येत आहे. या तिघांचा मृत्यू झालेला आतापर्यंत तर अकरा जण जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. लुइसविल मोहम्मद अली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अगदी काही मिनिटांतच हे मालवाहू विमान कोसळलं. या आगीमध्ये अनेक घरंही जळून खाक झालेली आहेत.